मिरजेत सुरू आहे राजकारणाचा खेळखंडोबा. जिकडे खोबरे तिकडे चांगभलं करणाऱ्यांची चांगली चलती. मिरजेतील राजकारणाचा खेळखंडोबा भाग 1. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत राजकारणाचा सारीपाट चांगलाच रंगला असून काही दिवसापूर्वीच पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयात काँग्रेस व अन्य पक्षांच्या आजी माजी नगरसेवकांनी भेट घेऊन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले होते. मात्र या घटनेला काही दिवसांचा अवधी उलटला असतानाच आज पुन्हा काँग्रेसच्या नगरसेवकासह काही पदाधिकाऱ्यांनी आपण पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा जाहीर केला नसल्याचे पत्रकार परिषदेत जाहीर केले. यामुळे मिरजकरांच्या भुवया पुन्हा एकदा उंचावल्या आहेत. महापालिका निवडणूक असो, लोकसभा निवडणुका असो किंवा विधानसभा निवडणुका असो, गेल्या काही वर्षापासून मिरज पॅटर्न चांगलाच चर्चेत आला आहे. याची पुनरावृत्ती लोकसभेच्या निवडणुकीतही पाहायला मिळाली. भाजपशी हातमिळवणी केलेल्या काही आजी माजी पदाधिकाऱ्यांनी खुलेआमपणे काँग्रेसचे उमेदवार विशाल दादा पाटील यांचा जाहीरपणे प्रचार केला. त्यानंतर आता आगामी महापालिका आणि विधानसभेच्या निवडणुकीत मिरजेतील राजकारणी कोणती भूमिका घेणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. काही दिवसापूर्वीच पालकमंत्र्यांना काँग्रेससह काही अन्य पक्षांच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन खुलेआमपणे पाठिंबा जाहीर केला होता. मात्र आता पुन्हा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद बोलावून आपण पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा दिला नसल्याचे स्पष्ट करीत आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराचाच प्रचार करू असे सांगितले आहे. जरी काँग्रेसने उमेदवार बाहेरून आयात केला तरीही आम्ही त्याचाच प्रचार करू असेही सूचक वक्तव्य काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. यातून बरेच काही सांगून जाते. गेल्या काही वर्षात मिरजेच्या राजकारणात कृष्णाच्या पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले आहे. त्यामुळे मिरज पॅटर्न गेल्या काही वर्षात सर्वश्रुत झाला आहे. त्याचबरोबर मिरजेत जिकडे खोबरे खोबरे तिकडे चांगभले म्हणणाऱ्यांचीही काही कमतरता नाही. काही इरसाल नग तळ्यात मळ्यात करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे सच्चा कोण झुटा कोण असेच म्हणायची वेळ आता आली आहे. तरी मिरजकरांनो, वेळीच सावध व्हा, कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावत चालला आहे. या भागात इतकेच. पुढच्या भागात मिरजेतील इरसाल राजकारण्यांचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न करू.
आज जे या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली. त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला काम केले, विधानसभेला काय करणार आहे. लोकसभेचा हा विषय वेगळा होता. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.